स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि काल ना इतकं थकलो होतं की मी ब्लॉग नाही केला. आज सकाळपासून भरपूर कामं चालू आहे. जशी वहिनी आली आहे घरी त्याच्यामुळं आणि वहिनीची मुलगी छोटी माझी माझी भाची, सगळ्या घरात मस्ती चालू आहे, त्याच्यामुळं ब्लॉग बिलकुल नाही केला. आणि आता सगळा पसारा चालू आहे, आता जायचं आम्हाला तर लग्न लागलं बहुतेक, आम्हाला झाला वेळ. हिनं केला वेळ सगळा, हिच्या पोरीनं क्या क्या केला आणि दिवस धाडला आणि झोपली नाही. आम्हाला वेळ केला नाही. तुला नाही म्हणत बेटा, रडू नको अजून, देशील आमचा दिवस खराब खराब गणे मेकअप देशील. चला आता आता लग्न
ये भी लेकर आ रही है प्रतीक जैन.
लग्न लागलं चालू आहे, लेट झालो आम्ही थोडंसं, ट्रॅफिकमध्ये अटकलो होतो त्याच्यामुळे झाला प्रॉब्लेम.
ये गीत बहुत ही खूबसूरत सा गीत हमारे बीच में प्रतीक जैन आपके लिए लेकर आ रहे हैं, जीवन की डोर से बांध लिया है।
हा जो चंद्र आहे ना, चंद्रावर एंट्री झाली होती, पण आम्हाला थोडं लेट झालं जायला आणि त्याच्यामुळं मग डायरेक्ट लग्न लागल्यावरच आम्ही गेलो होतो. कारण का मंगळ करायला खूप दूर होतं, ट्रॅफिक इतकं होतं, त्याच्यामुळे आम्हाला जास्त वेळ झाला यायला. तर खूप सुंदर इथं हे केलं होतं. आता आम्ही दोघीजणी स्टेजवर बसलो आहे.
एक खूबसूरत सा गीत मैं आपके लिए लेकर आ रहा हूँ दोस्तों।
नवरीची कॅश आमच्या जवळ आहे, त्याच्यात कॅश आहे तिची.
आज से पहले आज से ज्यादा खुशी आज तक नहीं मिली।
तर सगळे येता इथं जमा करत आहे आणि खरंच खूप वेळ झाला आम्हाला यायला. मोठी ताई आहे माझी. आणि बघा सगळे नाही का, बरोबर ब्लाऊज आहे. तर मुलीला गिफ्ट बघा, फोर व्हीलर आली, टू व्हीलर आली आहे, ओव्हन आहे, सोफा आहे, सगळं तिला तिच्या आवडीनं तिने बनवलं आहे. आणि गाडी हे ते गिफ्टनं तिला सहखुशीने दिले आहे, काही कोणी मागितलं नव्हतं, सहखुशीने दिले आहेत. आणि कुटुंब मोठं असल्यामुळं ह्या गोष्टी चालतातच, नाहीतर तिच्या घरी सगळ्याच गोष्टी आहे, दोन दोन गाड्या आहे, सगळ्याच आहे, पण सहखुशीनं तिला हे गिफ्ट घरच्यांमधले प्रत्येक व्यक्तीने तिला जे पाहिजे ते सगळं दिलं. आणि तिने तिच्या घरी सगळंच आहे, पण कसं राहते ना, तिच्या बाबांनीसुद्धा असंच प्रत्येकाला गिफ्ट दिलं आहे, त्याच्यामुळं तिला पण तसं येणं साहजिक होतं. आणि कॅश पण तिला भरपूर आली होती. तर इथं माझी जिजाजी आणि हे आम्ही तिघी बहिणी, माझ्या मावश्या, आम्ही सगळे डान्स करत होतो. आणि मुलीची जी मोठी आई आहे ती PSI आहे, तुम्हाला दिसत असेल, बॉयकट आहे त्यांची त्या, तर त्या पण आमच्यासोबत खूप एन्जॉय केलं त्यांनी. तर अशी मस्ती
हे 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 हा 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 हम्म हम्म, ला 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 हे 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 ला ला ला. जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा. न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा. जोरदार टाळ्या होत जात आहे. अरे आमच्यासाठी नाही तर यांच्यासाठी तर करा. ज्यांच्यासाठी तुम्ही इथे आलेले आहात त्यांच्यासाठी तरी वाजवा कमीत कमी. क्या बात. हो चांदनी जब तक रात देता है हर कोई साथ. चांदनी जब तक जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
कोई तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
हो तुम जवा. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पराई लड़की को नहीं देखूंगा.
नहीं देखूंगा. 100% पॉसिबल नहीं है. बर, कि आज के बाद कोई भी पराई लड़की को
कि आज के बाद बुरी नजर से नहीं देखूंगा.
हाँ, पर कोई भी लड़की को
पर कोई भी लड़की को परा नहीं, आजच चालू करूंगा.
पराई नहीं समझूंगा. <laughs> क्या बात है, जरूर.
आता चालू आहे नवरीची सप्तपदी, तोपर्यंत आमचं चालू आहे इथं बहिणींचं आणि वहिनीचं. हे माझी वहिनी आहे आणि ही माझी छोटी बहीण आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर आता मस्त व्हिडिओ तयार करतो आम्ही. चला कुठे? हां चला चला कुठे?
मम्मा मम्मा.
वहिनी आज मोठी भिन झाली का? <laughs> वहिनी भिन झाली, वहिनीच्या पोरीनं वय का?
चल लवकर ताई तिकडे.
चला माझी होणारी सून.
लाईन बिन जाईन ना.
नाही बापा नको तुमची.
ती इथं चालू होती सप्तपदी. आणि बऱ्याच जणांना कन्फ्यूज होता, ताई तुम्ही तर वेगळे आहात, मग तुमच्या इथे हे सगळ्या पद्धती कसं? तर हे माझे फ्रेंड सर्कल आहे. ते म्हणतो ना आपण कधी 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 खूप काही जवळची अशी नाती असतात जी आपल्या एकदम जीवलग असतात, तशातलंच हे कुटुंब आमच्याशी. मी नागपूरला 15 वर्षापासून राहत आहे, तर तशीच ओळख झाली आणि इतकी ओळख आहे आमची की आम्ही एका म्हणजे घरातल्यासारखं राहतो. त्यामुळं लग्नामध्ये एन्जॉयसुद्धा आम्ही तसंच केलं. तर हे इथं सप्तपदी चालू आहे आणि हे बघा किती सुंदर लिहिलेलं आहे. आणि मी ह्या गोष्टीनं मी सांगते ना पहिल्यांदा बघितलं आहे, म्हणजे पूर्ण प्रॉपर लग्न जे आहे, कारण का आपण लग्नामध्ये इतक्या वेळ थांबत नाही, लगेच निघून जातो. आणि हिच्या लग्नाला हे पण आम्ही दोघं पण प्रॉपर थांबलो होतो आणि रात्रीचे 2 वाजेपर्यंत लग्न चाललं आणि नवरी 3:30 वाजता सार झाली. तर इथं सप्तपदीला कमीत कमी 1 घंटा लागला आणि खूप गोड दिसत होती, खूप सुंदर. सगळ्यात चांगलं म्हणजे हिचं नेचर एवढं म्हणजे लग्नामध्ये तिने जे सगळं बॅलन्स ठेवलं आणि प्रत्येक व्यक्तीशी बोलणं. नाही तर नवरी जेव्हा नवरी बनते ना तर खूप ठिकाणी बघते बोलायलासुद्धा वेळ नसते, खूप ॲटिट्यूड असते काही लोकांमध्ये. आणि इतका पैसा असूनसुद्धा यांच्यामध्ये घमंड बिलकुल नाही आहे. आणि खूप लोकांमध्ये वावरूनसुद्धा प्रत्येकीशी बोलणं, प्रत्येकीला वेळ देणं आणि एवढी नवरी असूनसुद्धा तिने ना प्रत्येकाजवळ उभं राहून फोटो काढणं, प्रत्येकाची ओळख करून दिली तिने. त्यामुळे इथं आम्हाला असं फीलच नाही झालं. मला तर असं वाटलं की माझ्या घरातलं लग्न आहे आणि खरंच आणि त्या सारं म्हणूनच आम्ही इतकं एन्जॉय केलं लग्नामध्ये. तुम्ही बघितलं असेल, एवढं एन्जॉय मी खरंच पहिल्यांदा केलं असेल कुठे, तिच्या लग्नामध्ये. आणि आमचे आणि यांचे संबंध खूप चांगले आहे. मी तुमच्याशी प्रॉपर जेव्हा नागपूरमध्ये आल्यावरचा पूर्ण व्लॉग कधी ना कधी शेअर करेल. आणि खूप गोड दिसत होती, मुलगा पण खूप छान आहे स्वभावानं, अख्खं कुटुंब खूप मस्त आहे तिचं सासरकडलं, ते तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये बघायलाच मिळेल आणि तिथं जाऊ तेव्हा आम्ही. तर कन्यादान करताना या पण गोष्टी असतात हे मला पहिल्यांदा बघितलं. जसं प्रत्येकची पद्धत वेगळी असते तर यांची पण पद्धत वेगळी होती, कारण का माझ्या वहिनीच्या वेळेस असं नव्हतं केलं आमच्या इथे त्या ब्राह्मणाने. तर यांनी कन्यादान करताना हे बघा कसं दिसत होतं, ते धागे पूर्ण बांधले होते त्यांनी आणि त्या धाग्याचं नंतर त्यांनी असं हे तयार करून तिने हाताला बांधलेलं आहे. तर प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगळी असते आणि खरंच खूप गोड दिसत होती, खूपच सुंदर, जवळून तर खूपच सुंदर दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर बिलकुल थकवा जाणवत नव्हता. 2-3 दिवसापासून झोप नव्हती तिची, तर तिच्या चेहऱ्यावर थकवा बिलकुलही दिसत नव्हता. आणि सप्तपदी इथं चालू होती, जसं तुम्हाला सांगितलं, एक एक सुपारी पायाने हे करते इथे. आणि निघताना ना <clears throat> खूप खूप रडते तिच्या बाबासोबत. आणि माझ्या मोबाईलची बॅटरी फुल गेली होती, म्हणजे पूर्ण मोबाईल माझा बंद झाला होता. त्यामुळे जेवढं मला कारण का रात्र झाली होती आणि ते चार्जर काही मी सोबत आणलं नव्हतं, तर जेवढे मोबाईलची बॅटरी होती तेवढा व्हिडिओ मी काढला आणि त्यामुळे एंडचा व्हिडिओ माझा काढायचा राहिला. तर असं हे लग्न खूप सुंदर, एका मुलीचे वडिलाचं खूप म्हणजे पहिले पैसा जमा करतो आणि त्या लग्नामध्ये जेव्हा तो लावतो तेव्हा तिथून जाणारी लोकंही समाधानी तृप्त मनाने गेली पाहिजे. तशाच पद्धतीने त्यांनी लग्न खूप छान केलं, जेवण छान होतं, सगळं छान होतं. तर असा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.